जगात जर्मनी, भारतात परभणी असा गाजावाजा असलेल्या जिल्ह्याचं राजकारणही तेवढंच भन्नाट आहे. शिवसेनेच्या सुरुवातीच्या काळात शिवसेनेच्या दिल्लीत दबदबा निर्माण करण्यासाठी परभणीचा वाटा खूप मोठा होता. परभणीमध्ये कोणीही उमेदवार आणि जनता ही नेहमी शिवसेनेच्या पाठीशी उभी राहिली आहे. पण आता 2024ची लढत ही अटीतटीची होणार आहे. याचं कारण म्हणजे महादेव जानकर यांची एंट्री झाल्याने शिवसेनेच्या गडाला आता तडे जातात की काय असा प्रश्न उपस्थित होत आहे. शरद पवारांवरती गुगली टाकून जानकरांनी महायुतीशी संघ केला आणि शरद पवारांच्या लोकसभेच्या गणितावरती पाणी फिरलं. तर परभणी लोकसभेचा इतिहास आणि 2024ची लढत कशी असेल हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. परभणीतून महायुतीचे महादेव जानकर हे उमेदवार असणार आहेत हे निश्चित झालंय. तर परभणी हा लोकसभा शिवसेनेचा हक्काचा आहे. बाळासाहेबांवर प्रेम करणारा एक वेगळा मतदार parbhani lok sabha मतदारसंघात आहे. अगदी eknath shinde यांच्या बंडातही उद्धव ठाकरेंच्या मागे परभणी जिल्हा आणि उमेदवार उभे राहिले आहेत. पण याचं एक कारण आहे, परभणी जिल्ह्याचा इतिहास असा आहे की जो शिवसेनेला सोडतो त्याचं राजकीय करिअर संपतं. 1991 पासून ते 98चा अपवाद वगळता गेली 7 वेळा शिवसेनेचा खासदार हा परभणीतून लोकसभेत जात आहे. parbhani lok sabha मतदारसंघ हा परभणी आणि जालना जिल्ह्यात पसरलेला आहे. परभणीतील जिंतूर, परभणी, गंगाखेड, पाथरी हे विधानसभा मतदारसंघात येतात, तर जालना जिल्ह्यातील परतूर आणि घनसावंगी यांचा समावेश या parbhani lok sabha मतदारसंघांमध्ये होतो. जिंतूरमधून मेघना बोर्डीकर या भाजपच्या आमदार आहेत, तर परभणीतून ठाकरेच्या शिवसेनेचे राहुल पाटील, गंगाखेडमधून रत्नाकर गुट्टे हे रासपचे आमदार आहेत, तर पाथरी येथून सुरेश वरपुडकर हे काँग्रेसचे आमदार आहेत. जालना जिल्ह्यातील परतूरमध्ये भाजपचे आमदार बबनराव लोणीकर आणि राजेश टोपे हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे घनसावंगी येथून आमदार आहेत. त्यामुळे परभणी मतदारसंघात आघाडीचे वर्चस्व असलं तरी महादेव जानकरांसाठी कुठेतरी अनुकूल वातावरण असल्याचं सांगण्यात येत आहे. याचं कारण म्हणजे मराठा समाजाने ओबीसी प्रवर्गातून आम्हाला आरक्षण द्यावं ही मागणी केली होती आणि म्हणूनच मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात मराठा आरक्षणासाठी गेली 7 महिने राज्यव्यापी आंदोलनं झाली आहेत आणि म्हणून जरांगेंच्या मागणीमुळे मराठा विरोधात ओबीसी असं चित्र तयार झाले आणि ओबीसी नेत्यांनी छगन भुजबळांच्या नेतृत्वात ओबीसी एल्गार मेळावे आणि भरवलेले आहेत आणि याचाच फायदा आज जानकरांना होताना दिसतोय. परभणी मतदारसंघात ओबीसींचं मतदान हे निर्णायक ठरते. जवळपास 80% मतदान हे ओबीसींचं आहे आणि त्याबरोबरच मुस्लिम मतदानाचा टक्काही भरपूर आहे. त्यामुळे जानकरांना ओबीसी मतदानाचा फायदा होईल असा विश्वास राजकीय विश्लेषक व्यक्त करत आहेत. पण ओबीसी मतदान हे जरी जानकरांच्या बाजूने असलं तरी परभणीची निवडणूक ही सोपी नसणार. शिवसेनेची भक्कम पकड असणारा परभणी लोकसभेत 2024साठी संजय जाधव यांना पुन्हा संधी देण्यात आलेली आहे. त्यासोबतच वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीसोबत नसणार हे जवळपास आता निश्चित झाले. त्यामुळे 2019ला परभणीमधून वंचित MIM युतीचा उमेदवार यांनी 1.5 लाख मते घेतली होती. त्यामुळे वंचितचे उमेदवार दिल्यास त्याचा फायदा हा जानकरांनाच होईल असं राजकीय विश्लेषक बोलतात. परभणी लोकसभेसाठी कळीचा मुद्दा ठरणार आहे आणि तो म्हणजे मराठा आरक्षण. वंचितने मनोज जरांगेंना दिलेली ऑफर स्वीकारल्यास परभणी मतदारसंघांवरती आता निश्चितच फरक पडू शकतो. तसंच महादेव जानकर यांची एंट्री होण्याआधी परभणीमधून अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा उमेदवार असणार हे कुठेतरी स्पष्ट होत होतं. पण बारामतीचं गणित पाहता अजित पवारांनी महादेव जानकर यांना परभणीची जागा दिसल्याचा निर्णय घेतलेला आहे. गंगाखेड येथील आमदार गुट्टे हे जानकरांची जमेची बाजू आहे, तर जिंतूरमधून भाजपचे आमदार बोर्डीकर यांनी युती धर्म पाळून जानकरांच्या पाठीशी असतील असं आता तरी चित्र आहे. तर पाथरी आणि परभणी येथे आघाडीचे आमदार असल्याने महाविकास आघाडी येथे प्रबळ आहे. तर जालना जिल्ह्यात मराठा आरक्षणामुळे निर्णायक झालेलं वातावरण हे महाविकास आघाडीला मदत करणारं असलं तरी लोणीकरांच्या शब्दांना परतूर मान देईल का हा एक मोठा प्रश्न उभा राहतो. तसंच राजेश टोपेंची लोकप्रियता आणि मराठा आरक्षण आंदोलनाची त्यांच्या मतदारसंघातून सुरू झालं असल्यामुळे घनसावंगी येथून आघाडीसाठी पोषक वातावरण असल्याचं आता तरी दिसतंय. मोदींचा चेहरा आणि ओबीसी नेते म्हणून असणारी ओळख ही जानकरांच्या जमेच्या बाजू आहे. तर बाहेरचा उमेदवार आणि ओबीसी एल्गार, सभेतून केलेली भाषणं आणि भाजपला दिलेली साथ यासाठी जानकरांच्या अडचणी होऊ शकतात. तर दुसऱ्या बाजूला संजय जाधवांच्या मागे असणारी शिवसेनेची ताकद, हिंदुत्वाचा मुद्दा म्हणून संजय जाधव यांची बाजू भक्कमपणे समोर येते. त्यामुळे जानकर आणि संजय जाधवांमध्ये अटीतटीचा सामना होणार एवढं मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं, parbhani lok sabha मतदारसंघातून कोण निवडून येईल? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.